भराडी इथं पूर्णा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited सिल्लोडचे पंचवीस वर्ष पूर्ण झाली. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी इथं पूर्णा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचे आज पंचवीस वर्ष झाली. या निमित्तानं सोसायटीतर्फे ग्राहक मेळावा ठेवण्यात आला. या कार्यक्रमात सर्व ग्राहकांनी सहभाग घेतला. प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित संस्थेचे मार्गदर्शक श्री विश्वासराव गाडे साहेब, उप मुख्य कार्यकारी अधिकारी रेखाताई गाडे, सर व्यवस्थापक गोपाल गुंडगे, सर व्यवस्थापक अनिल गाडे, I T manager Rizwan Pathan, वसुली अधिकारी नंदू चोंदे, शाखा अधिकारी रवींद्र काकडे, निलेश चव्हाण, मयुरी शिंदे, राजू जगनाडे, राहुल काथार.
वेळ झाला, उशीर झाला तरी ते ग्राहकाला वेळेत अडीअडचणीला पैशाला म्हणजे अडचण असल्यास टाईम संपल्यावर सुद्धा ते पैसे देण्यास सहकार्य, म्हणजे शेतकऱ्याच्या चांगल्या हितासाठी बँक चांगली आहे.
तुम्हाला किती वर्ष झाली आहे बँकेत?
एक सात आठ दहा वर्षापासून खाते आहे आमचे.
हेलो दोस्तों, G S nine Marathi news में आपका स्वागत है. हमारा आना हुआ सिल्लोड तालुके के भराडी पूर्णा अर्बन बैंक में. आइए, आज जो है तो पूरे पच्चीस साल इस बैंक को हो गए, साहब से जानते हैं बाकी पूर्ण परिचय.
आज आमच्या पूर्णा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्तानं आम्ही इथं आज ग्राहक मेळा आणि संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आज खरं म्हणजे आम्ही बोरगाव बाजारसारख्या ठिकाणी सुरुवात करून तीन गावामध्ये सुरुवात करून आज आमच्या जिल्हा कार्यक्षेत्रामध्ये अकरा शाखा कार्यरत आहे. त्या निमित्तानं आम्ही विश्वास, पारदर्शकता आणि तंत्रज्ञान या त्रिसूत्रीवर इथं ह्या सगळ्या बँकांचं कामकाज आमचं चालू आहे. आपण या ठिकाणी आलात, आमचा प्रतिसादाला योग्य वेळ देऊन शुभेच्छा दिल्या, यानिमित्त मी पूर्णा अर्बनच्या सर्व ग्राहका व पत्रकार मित्रास शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
चला सर, आप.